अखेर रायबरेलीतून राहुल गांधी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ते रायबरेलीतून निवडणूक लढणार हे आता स्पष्ट झाल्याचं समोर येत आहे. तर kishori lal sharma अमेठीतून निवडणूक लढणार आहेत. तर अमेठीतून खरं तर प्रियांका गांधी यांच्या सुद्धा नावाची चर्चा सुरू होती, त्यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झालेलं होतं. मात्र kishori lal sharma यांना अमेठीतून आता उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. rahul gandhi यांना रायबरेलीतून निवडणूक, rahul gandhi आता रायबरेलीतून निवडणूक लढवणार आहेत आणि kishori lal sharma हे अमेठीतून निवडणूक लढवणार आहेत. आणि अखेर रायबरेली आणि अमेठी या दोन लोकसभेच्या जागांचा तिढा सुटलेला दिसतोय. congresच्या गोटातून ही महत्त्वाची बातमी. rahul gandhi रायबरेलीतून निवडणूक लढणार आहे तर kishori lal sharma हे अमेठीतून निवडणूक लढवतील. तर अमेठीमधून प्रियांका गांधी यांच्या नावाची चर्चा सुरू होती, त्यांचं नाव जवळपास निश्चित सुद्धा मानलं जात होतं. मात्र kishori lal sharma यांच्या नावाची सध्या वर्णी लागली आहे. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, रायबरेली आणि अमेठीचा तिढा अखेर सुटलेला आहे. rahul gandhi आणि kishori lal sharma यांची वर्णी लागल्याचं पाहायला मिळत आहे.
खरं जर पाहिलं तर या दोन्ही मतदारसंघातून प्रियंका गांधी यांचं नाव आघाडीवरती होतं आणि याचं कारण असं होतं की प्रियंका गांधी यांना सक्रिय राजकारणामध्ये आणण्यासाठी त्यांचे पती रॉबर्ट वड्रा हे पुढे आपल्याला पाहायला मिळते.
हो हो हम्म हम्म हम्म
मात्र यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अशी बाब होती की rahul gandhi याच्यावरती ठाम होते की गांधी घराण्यातून तीन व्यक्ती असता कामा नये, कारण rahul gandhi, सोनिया गांधी, नंतर प्रियंका गांधी आणि गांधी घराण्यातील तीनही व्यक्ती जर संसदीय राजकारणामध्ये आले तर कुठेतरी घराणेशाहीचा ठपका बसू शकतो.
हम्म हम्म हो हम्म हम्म नक्कीच शिवाजी, तर अखेर हा तिढा सुटल्याचं पाहायला मिळत आहे आणि या दोन जागांवर rahul gandhi आणि kishori lal sharma यांची वर्णी लागल्याचं पाहायला मिळत आहे.